Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे, शिवसेना युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, तसेच शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. शेअर बाजारात जादा नफ्याचे आमिष, इचलकरंजीतील डॉक्टरची त्र्याण्णव लाखांची फसवणूक. शेअर्समध्ये गुंतवणुकीतून जादा परतावा व अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर दशावतार गोपाळकृष्ण बडे, वय छप्पन, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. आरोपींमध्ये Axis stock exchange company customer केअरचे केरसी तावडिया आणि असिस्टंट राशी अरोरा यांचा समावेश आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर बडे हे वैद्यकीय व्यावसायिक आहेत. ओळखीतून आरोपींनी त्यांच्याशी संपर्क साधून शेअर्स गुंतवणुकीत जादा परतावा व नफा मिळवून देण्याचे आश्वासन दिले. विश्वास संपादन केल्यानंतर आरोपींनी डॉक्टर बडे यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. डॉक्टर बडे यांनी तेरा नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये एकूण त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये ट्रान्सफर केले. मात्र अपेक्षित परतावा अथवा नफा मिळाला नाही. चौकशी केल्यावर समाधानकारक उत्तर न मिळाल्याने आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. डॉक्टर बडे यांच्या तक्रारीनंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सायबर पोलीस प्रकरणाचा तपास करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.